यांचा या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी प्रवेश होत आहे. या ठिकाणी मनापासून या ठिकाणी राज कुसाळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं नक्कीच प्रभाग क्रमांक 3 मध्ये आज आपल्या भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे.
बसरे किती मारतो ते?
दादांच्या विचारांना प्रेरित होऊन, आदरणीय सुधा साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन या ठिकाणी राज कुसाळकर, त्यांचे सर्व सहकारी आज या मंचावरती आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं खरंच या ठिकाणी मनापासून स्वागत. सर्व सर्व सहकारी, मी विनंती करीन मी सर्व सहकाऱ्यांनी या या ठिकाणी. बॉबी अग्रवाल, प्रियांशु सिंग, साहिल खेडेकर, मी सर्वांना विनंती करीन की राज कुसळकर यांच्यासोबत जे जे सहकारी या ठिकाणी आले त्या सर्वांचाच आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या परिवारात आपण त्यांचं या ठिकाणी लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या साक्षीने आणि आदरणीय सुधा साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आपण आज त्यांचा भाजपामध्ये त्यांचा प्रवेश करत आहोत. नक्कीच या ठिकाणी एक नवीन दिशा आणि प्रभाग क्रमांक 3 ची ताकद या ठिकाणी नक्कीच यांच्या येण्याने या ठिकाणी वाढणार आहे. राष्ट्रगीत. या ठिकाणी सर्वांना विनंती करेन की.